माझ्या एका जरी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर याद राखा, याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आपण इथं तहसीलदार आपल्या मर्जीतील आणू, डीवायएसपी आपल्या मर्जीतील आणू, घाबरण्याचं कारण नाही. राज्यात सरकार आपलं आहे. भाजपच्या एका माजी आमदारानं भाजपच्या दुसऱ्या विद्यमान आमदाराला दिलेले हे इशारे आहेत. शनिवारी दिवसभर एका बाजूला विजयी उमेदवारांच्या रॅली निघत होत्या, त्याचवेळी माळशिरसमध्ये पराभूत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांची विशाल सभा पार पडली. या सभेत बोलताना सातपुतेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, भाजपा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि माळशिरसचे विद्यमान आमदार उत्तम जानकर यांना थेट दम भरला. तसंच रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचीही मागणी केली. या सगळ्यामुळे माळशिरसचं राजकारण सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आले. आता नेमकं काय घडते माळशिरसमध्ये आणि राम सातपुते इतके का चिडलेत, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. माळशिरस तालुका म्हटलं की मोहिते पाटील हे समीकरण ठरलेलं असतं. मागच्या सत्तर वर्षांपासून या तालुक्यावर विजयसिंह मोहिते पाटील यांनी एक हाती वर्चस्व गाजवले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीआधी मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि विधानसभेला राम सातपुतेंना निवडून आणलं. त्या बदल्यात रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर आमदार करण्यात आलं. पण मागच्या पाच वर्षात इथलं राजकारण हे कमालीचं बदलले. निंबाळकर आणि सातपुते हे मोहिते पाटलांशी फटकून वागत असल्याचं सांगितलं जाऊ लागलं. त्यातूनच धैर्यशील मोहिते पाटील यांनी खासदारकीसाठी शड्डू ठोकला, पण भाजपने तिकीट नाकारल्यानं त्यांनी पुन्हा पवारांना जवळ केलं. तिथूनच भाजपा आणि मोहिते पाटलांचे संबंध हे बिघडले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मिळवला. या दरम्यान मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनीही मोहिते पाटलांशी तह केला. लोकसभेत जानकर गटाच्या मदतीनं धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाले. त्याची परतफेड म्हणून विधानसभेला मोहिते पाटील गटानं उत्तम जानकर यांना आमदार होण्यासाठीची मदत केली. याच निवडणुकीत भाजपा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनीही उत्तम जानकर यांचंच काम केल्याचा आरोप राम सातपुतेंनी केलाय. मोहिते पाटील यांच्या कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले, मात्र त्यातील अर्धे पैसे हे मला पाडण्यासाठी मोहिते पाटलांनी वापरले असा आरोपही सातपुतेंनी केलाय. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उत्तमराव जानकर यांचा उघडपणे प्रचार केला. माझी पत्नी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला गेली तिथं ट्रॅक्टर रस्त्यात आडवं लावून त्यांनी रस्ता अडवण्याचे प्रकार केले. माझ्या कार्यकर्त्यांना जबर मारहाण केली. थोडक्यात भाजपने ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकी दिली, साखर कारखान्याला आर्थिक बळ दिलं, संपूर्ण ताकद दिली, त्याच रणजितसिंह मोहिते पाटलांनी पूर्ण ताकदीनं भाजप विरोधात काम केलं. पक्षाच्या पराभवासाठी पैसे वाटले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिंग एजंटला धमक्या दिल्या असा आरोपही सातपुतेंनी केलाय.
दरम्यान आपण इथं तहसीलदार आपल्या मर्जीतील आणू, डीवायएसपी आपल्या मर्जीतील आणू, घाबरण्याचं कारण नाही, राज्यात सरकार आपलं आहे असा इशाराही सातपुतेंनी मोहिते पाटील बंधूंना दिलाय. यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनीही मोहिते पाटलांना अशाच प्रकारचा इशारा दिला होता. लोकसभा निवडणुकीवेळी रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या प्रचारापासून अलिप्त होते. त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांना दोन ते तीन वेळा भेट नाकारली होती. लोकसभा निवडणुकीवेळी अकलूजमधील सभेतही देवेंद्र फडणवीस कुणाच्या भानगडीत पडत नाही आणि पडला तर सोडत नाही असा इशाराही त्यांनी दिला होता. त्यानंतर एका मुलाखतीमध्ये अजून काही लोकांची सरंजामशाही गेलेली नाही, पण धैर्यशील मोहिते पाटील यांचं गुंडगिरीचं राजकारण मी चालू देणार नाही असं सुद्धा थेटपणे दटावलं होतं. आता सातपुते यांच्या इशाऱ्यानंतर मोहिते पाटलांचं काउंटडाऊन सुरू झालं असल्याची चर्चा आहे. आता आगामी काळात युती सरकारकडून, भाजपकडून आणि प्रशासनाकडून मोहिते पाटील यांना राजकीय दृष्ट्या दाबलं जाण्याची शक्यता आहे. पालकमंत्री भाजपचाच होण्याची शक्यता आहे आणि त्या माध्यमातून मोहिते पाटलांच्या कामांना ब्रेक मिळू शकतो. निधीसाठी अडवणूक होऊ शकते. कारखान्याला मिळालेलं आर्थिक पाठबळ सुद्धा थांबवलं जाऊ शकतं. सोबतच सातपुते यांच्या मागणीची दखल घेतल्यास रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्षांतरबंदी कायद्यानुसार कारवाई होऊन आमदारकी जाण्याचीही शक्यता आहे. शिवाय एक लाख मतांना पराभूत करू असं आव्हान मोहिते पाटलांनी सातपुतेंना आणि भाजपला दिलं होतं, पण जानकर यांना प्रत्येक फेरीत झुंजावं लागलं. राम सातपुते यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली आहेत, तर विजयी उमेदवार असणाऱ्या उत्तम जानकर यांना एक लाख एकवीस हजार सातशे तेरा इतकी मतं मिळाली आहेत. या सगळ्यांचाच विचार करता येणाऱ्या काळात तालुक्यातील राजकारण हे मोहिते पाटलांचा शिवरत्न बंगला, उत्तमराव जानकर यांचा गरुड बंगला आणि राम सातपुते यांच्या श्रीराम बंगल्याभोवती फिरताना दिसणार आहे. शिवाय भावी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या विरोधात एक भक्कम फळी उभी राहील असं या निकालानं लक्षात येतंय. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.